कुठलीही तामझाम न करता किंवा कुठलेही मसाले न घालता अगदी तीन चार मिनिटात तयार होणारी ही भाजी खूप न्यूट्रिशियस आहे आणि तुमचे जे जुने आजार असेल ना त्या आजारांवरती तर खूप उपयोगी आहे ही भाजी. चमचा दीड चमचा तेलामध्ये फक्त वाफेवर शिजवून घेतलेली ही भाजी बघा किती मस्त शिजते आणि अगदी तेही तीन ते चार मिनिटात. बघा भाजी कुठेही लागलेली नाही आहे, बघा कुठेही आपल्या याला चिपकलेली नाही आहे भाजी. अगदी सात्विक रेसिपी आहे, डाएट फॉलो करणाऱ्यांसाठी एक नंबर आहे. टिफिनमध्ये द्यायसाठी पण खूप चांगलं ऑप्शन आहे. आणि विशेष म्हणजे ही भाजी तुम्ही नुसतीही खाऊ शकता, म्हणजे भाजी पोळीसोबत तर खाऊही शकता पण तशीही खाऊ शकता आणि खरंच खूप डेलिशियस ही तयार होते. तुम्ही नक्की ट्राय करा एकदा आणि मग मला सांगा की ही भाजी कशी तयार होते ते. म्हणजे एक ओरिजिनल टेस्ट तर आपल्याला मिळते आणि तुम्ही अगदी प्रेमात पडाल, इतकी अप्रतिम याची चव तयार होते. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आपण ना चटपटीत चमचमीत भाजी अशी तर नेहमीच खातो, पण आज आपण अगदी सात्विक भाजी बनवलेली आहे, लाल भोपळ्याची भाजी बनवलेली आहे. आणि असं कधीतरी खावं म्हणजे काय होतं ना की त्याची जी ओरिजिनल टेस्ट आहे ना ती आपल्याला कळते. तर रेसिपी जी आहे ती अगदी साधी आणि सोपी आहे, पण ऑसम टेस्ट होते या भाजीची. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी दोनशे ग्रॅम लाल भोपळ्याच्या फोडी घेतलेल्या आहे आणि हा हिरव्या पाठीचा भोपळा घेतला आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पातळ याच्या फोडी करून घ्यायच्या आपल्याला. आणि फोडी तयार करून घेतल्या की त्या अशा पाण्यामध्येच टाकून द्यायच्या. आणि भोपळा सगळ्यांना माहिती आहे की खूप न्यूट्रिशियस आहे, म्हणजे अगदी व्हिटॅमिन ए, सी आणि ई भरपूर असतं त्याच्यामध्ये. आणि जे जुने आजार असतात ना तर त्याच्यासाठी खूप चांगला आहे हा भोपळा. आता भरपूर अजूनही याचे भरपूर फायदे आहेत. आणि या दोनशे ग्राम भोपळ्याच्या फोडीची भाजी ना एका व्यक्तीसाठी अगदी सफिशियंट आहे, म्हणजे आपण अगदी सुकी भाजी याची बनवतो आहे किंवा एखादं छोटं मूल खाऊ शकते. शेवटी तुमच्या खाण्यावरती आहे की तुम्ही भाजी जी आहे ते कशा पद्धतीने खाता. या भाजीसाठी शक्यतो कढई किंवा अशा पद्धतीची तवा पॅन वापरून घ्यायची. गॅस ऑन करून दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया. तर तुम्ही बघू शकता हा पोहे खायचा चमचा आहे आणि पोहे खायच्या चमच्याने मी अगदी दीड चमचा तेल टाकून घेतलेलं त्याच्यामध्ये. इथे अर्थात तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीने घ्या. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये अर्ध्या चमच्यालाही कमी आपण मोहरी टाकून घेतलेली. मोहरीला तडतडू द्यायचं. मोहरी तडतडायला लागली की अर्धा चमचा जिरं घालून घेऊ आणि जिऱ्यालाही चांगलं फुलू द्यायचं. जिरं असं छान फुललं की अगदी एक पिंच फक्त हिंग टाकायचा. अगदी छोटीवाली एक हिरवी मिरची आहे ती मी अशी बारीक कापून घेतलेली, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊ आणि ही सात आठ कढीपत्त्याची पानं आहेत. याला थोडंसं आपण मिक्स करून घेऊ. आपल्याला हे खूप शिजू द्यायचंच नाही आहे, फक्त मिक्स करायचं.
आणि आता त्याच्यामध्ये आपण ह्या ज्या पाण्यात घालून ठेवलेल्या फोडी होत्या ना भोपळ्याच्या किंवा कोळ्याच्या, ते टाकून घेऊ. तर हे मी पाण्यातच राहू दिल्या होत्या, पाण्यातच राहू द्यायच्या, पाण्यातल्या काढूनच त्या डायरेक्ट फोडणीला घालायच्या. आपण आता हे मिक्स करून घेऊ, कारण इथे आपण ही भाजी फक्त वाफेवरती करतो आहे म्हणून ह्या फोडी पाण्यात ठेवणे गरजेचं आहे. म्हणजे आपण पाण्यात असेल ना तर त्याला थोडंफार जे पाणी असतं ना तर ते त्याच्यामध्ये राहतं आणि त्याने ते शिजतं. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये पाव चमचा हळद आणि अर्ध्या चमच्यालाही कमी आपण मिरची पावडर टाकलेला आहे. ते मिरची पावडर हे तुमच्या आवडीनुसार घाला किंवा आपण इथे हिरवी मिरची पण घातलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला नको असेल तर तुम्ही अवॉइडही करू शकता किंवा आयदर मिरची पावडर किंवा तुम्ही हिरवी मिरची घालू शकता. हे सगळे ऑप्शन आहे तुमच्याकडे. आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. मी पाऊण चमचा टाकून घेतलेला. तेल आपलं अगदी कमी होतं म्हणून आपण मिरची पावडर नंतर घालून घेतलं, कारण सुरुवातीलाच घातलं असतं तर त्याचा ठसका उडला असता. आता ह्या फोडी ना सगळ्या अशा पसरवून द्यायच्या. कढईत असेल तर कढईत पण असं थोड्याशा स्प्रेड करून द्यायच्या, म्हणजे त्याला इक्वल जे आहे हीट लागेल. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची, त्याच्यावर झाकण ठेवून देऊ आणि त्या झाकणावर ना आपण पाणी टाकून घेऊ. पाणी टाकल्यामुळे काय होईल, आपण आतमध्ये पाणी घातलं नाही त्याच्यामुळे आपली भाजी जळणार नाही. हे पाणी जसं जसं गरम होईल ना तर खाली जे आहे त्या गरम झाल्यामुळे ते खाली त्याची वाफ जी आहे ती खाली पडेल आणि आपली भाजी शिजेल, म्हणजे ठसकाही उठणार नाही आणि आपली भाजी पण प्रॉपर शिजेल. तीन चार मिनिटांनी या भाजीला चेक करू. तुम्ही बघू शकता वरच्या पाण्यामधून वाफा निघत आहे. आता आपण चेक करून बघूया. तर हे झाकण ना थोडंसं खूप जास्त पसरट आहे, त्याच्यामुळे हळू काढायचं. पाणी जे आहे ते पडू शकते किंवा वाफ येऊ शकते, म्हणून मी सावधानीने काढते. आता ही भाजी आपण मिक्स करून घेऊ. बघा आपली भाजी जी आहे ती लागली नाही आहे, कारण आपण त्याच्यावरती पाणी टाकून ठेवल्यामुळे ओलसर पण झालेली आहे थोडीशी. आता शिजली का आपण चेक करूया एकदा. बरेच जण बघते की भोपळ्याची भाजी आहे ना, बरेच जण शेवटची सालं जी आहे ते काढून टाकतात. आपल्या भोपळ्याच्या फोडीची अगदी सहज आणि इझिली बघा दोन पार्ट्स होत आहे, म्हणजे आपली भाजी इथे मस्त शिजलेली आहे. आपल्याला अगदी अशीच पाहिजे. तुम्हाला थोडी अजून जास्त शिजवून घ्यायची असेल तर तुम्ही शिजवू शकता, पण इथे दाबून बघायचं, म्हणजे शेवटचं का हे जर शिजलं असेल त्याची जी साल आहे म्हणजे समोरचं लवकर शिजून जातं, कारण तो फ्लेशी असतो पोर्शन. आपल्याला सालाच्या बाजूनीच बघायचं की ते शिजली की नाही. आणि इथे आपली भाजी अगदी तयार आहे. तुम्ही बघू शकता भाजीचा रंग बघा किती सुंदर आलेला आहे भाजीला रंग. हे की चार मिनिटात ही भाजी तयार झालेली. इथे आपण आता गॅस बंद करून देऊ आणि इन केस तुमची भाजी शिजली नसेल ना तर परत तीच प्रोसिजर करून घ्यायची, म्हणजे परत झाकण ठेवून त्याच्यावर थोडंसं पाणी घालून घ्यायचं. पण तुम्ही ही भाजी अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा आणि नेहमीप्रमाणे आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.